स्कूटीवरून जाणाऱ्या मायलेकीला जोरदार धडक पिकअपने दिली. मायलेकी रस्त्यावर फेकल्या गेल्या. तिने आईला बाजूला केलं आणि या दुर्दैवाची बाब म्हणजे माऊलीच्या समोरच तिच्या मुलीने प्राण सोडले. स्नेहल चौधरी वय वर्ष चोवीस असं अपघातात झालेल्या मुलीचं वय वर्ष आहे. तर छाया संदीप चौधरी वय वर्ष पंचावन्न त्या जखमी झालेल्या आहेत. अशा अपघातात झालेल्या तिच्या आईचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूलगाव साकली येथील छाया चौधरी आणि त्यांची मुलगी स्नेहल चौधरी ह्या दोघी पोस्ट ऑफिसला काही कामासाठी बाहेर निघाल्या होत्या. सोमवार दिनांक दहा दुपारी अंदाजे बारा वाजताच्या सुमारास बुलढाण्याच्या दिशेने येत होते. त्यावेळी महिंद्रा पिकअप गाडीने जोरदार त्यांच्या स्कूटीला धडक दिली. त्यात स्कूटी चालवणारी स्नेहल चौधरी ती खाली पडली आणि तिच्या डोक्याला जोरदार मार लागला. तिची आईसुद्धा स्कूटीवरून खाली पडली आणि ती जखमी झाली. दोघींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी भरती केली. मात्र उपचारादरम्यान स्नेहल चौधरी यांनी.